आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाट्याचा वडा. तर इथे बटाटी आहेत अर्धा किलो. इथे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बटाटे. इथे बटाटे घेतलेले आहेत बघा, स्वच्छ धुतलेली आहेत. इथे पाणी ठेवलेलं आहे आणि 1 ते 2 सिट्या करायच्या. बॉईल बटाटे झालेली आहेत, छान असे सालं काढून घ्यायची. इथे आपण आहे ना वाटण बनवायचं वडा बनवायसाठी. ते 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत, कट केलेल्या आहेत. इथे 1 इंच अद्रक घेतलेला आहे आणि इथे लसूण घेतलेली आहे, 10-12 पांगल्या घेतलेल्या आहेत लसणीच्या, सोललेल्या आहेत. हे मिक्सरवर आपण वाटण वाटून घ्यायचं. इथे वाटण वाटलेलं आहे, मिक्सरवर मसाला वाटलेला आहे बघा, असा दरदरा वाटून घ्यायचा. बटाट्याची बघा सालं काढून घेतलेली आहे आणि असं बटाटे तोरून घ्यायचं, त्याच्यामध्ये छोटे छोटे तुकडं राहिलं पाहिजे, जास्त तोरून नाही घ्यायचं. इथे बटाट्याच्या भाजीला तडका द्यायचा, त्याच्यासाठी तेल ठेवलेलं आहे. मोहरी टाकायची, मोहरी पण छान अशी तरतर झाली पाहिजे. इथे जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, हिंग, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची. छान असा फोडणीचा खमंग असा खुशबू येतोय. इथे छान असं खमंग फोडणी दिलेली आहे बटाट्याच्या भाजीवर. इथे पूर्णपणे बटाट्याची भाजी मिक्स करायची त्याच्यामध्ये. आणि आता आपण वडे बनवायचं. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि इथे आहे ना आता वडे बनवायचे. पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या आणि चालून घ्यायचा. अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, चवीनुसार मीठ घ्यायचा आणि 2 चमचा तांदळाचा पीठ आहे, हा पण चालून घ्यायचा. पीठ पहिले मिक्स करायचं, पाणी टाकून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. इथे बॅटर बघा तयार झालेलं आहे, स्मूथली झालेलं आहे तयार. इथे बघा वडा झालेला आहे. आता बेसनमध्ये डुबवून असा घ्यायचा. ते कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये वडा टाकायचा. तुम्ही एका वेळेस एक टाका, 2 टाका. आणि वडा बनवायचा असेल ना तर स्लो गॅस करायचा. इथे बघा वडा असं छान फ्राय झालेले आहेत. आता आपण पूर्ण वडं काढून घ्यायचं. वडं झालेलं आहे, त्याच्याबरोबर चटणी ठेवलेली आहे आणि हिरवी मिरची. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.